तर मित्रांनो, तुम्ही बघितले आमच्या kharsai गावची holi कशी लागते ती. पण ही होळीसाठी आम्ही सुरुवात कशी केली आजच्या दिवसाची ती बघण्यासाठी तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी Kalpesh Shitkar, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आज गावी आहे holi सणानिमित्त. तर आज होळीसाठी आम्ही चाललो आहे, जो होळीचा मधला खांब असतो तर ते आणायला चाललो आहे. तुम्हालासुद्धा दाखवू या व्हिडिओमध्ये, बरं आहेत ना? तुम्हालासुद्धा या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल की आमच्या गावी होळीचा हा जो सण साजरा करतात तो कसा करतात आणि किती धमाल करतात ते तुम्हाला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलसोबत आज आहेत पिंट्या दादा. हा, यांच्या चॅनलचं नाव आहे पाऊलवाट आणि यांचं चॅनलसुद्धा खूप छान आहे.
पाऊलवाट.
गावच्या व्हिडिओज असतात, गावच्या छोट्या मोठ्या प्रत्येक गोष्टींच्या या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. खूप छान व्हिडिओ बनवतात आणि बघायलासुद्धा मजा येतात. तुम्ही जर का यांच्या चॅनलला व्हिजिट केलं नसेल तर व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा.
सगळ्यांना हॅपी holi, holi सणाच्या हार्दिक शुभेच्छा.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आम्ही इथे पोचेपर्यंत हा खांब अर्ध्या रस्त्यात घेऊन आले, पण या अडचणीतून मोकळ्या जागेत हा खांब काढण्याचा थरार तुम्हाला बघायला मिळेलच. काही जण खांब उचलून घेतात तर काही जण रस्सी बांधून खेचतात.
तर मित्रांनो, आम्ही खांब न्यायला आलो आहे आणि सगळ्यांची तयारी चालली आहे. तुम्ही मागे बघताय की बरीच पब्लिक आहे आणि आम्ही या आमच्या गावच्या धरणाच्या वर आलो आहे, म्हणजे काहीतरी लागेटीवर आलो आहे. तर मित्रांनो, इथून मागे बघू शकता आमच्या गावचं धरण सुद्धा इथून दिसतोय. खांब व्यवस्थित उचलून घेऊन जाता यावा म्हणून ते बरोबर बांधून घेत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघताय खांब घेऊन जाण्यासाठी रेडी आहे आणि त्याचसोबत सगळे लोक पण रेडी आहेत. सगळे आनंदी आहेत, खुश आहेत, फुल एनर्जीमध्ये आहेत आणि सगळेजण नाचून आपला आनंद व्यक्त करतायत. हा जल्लोष आहे खांब अडचणीतून वर आणल्याचा, हा जल्लोष आहे खांब घेऊन जायचा मान मिळाल्याचा, हा जल्लोष आहे शिमग्याचा, हा जल्लोष आहे आपल्या सणाचा आणि हा जल्लोष आहे आमचा kharsai गावाचा. या जल्लोषासाठी एक लाईक तर झालीच पाहिजे. आता इथून निघून होळीचा खांब घेऊन गावात चाललो आहोत.
कोकणातील शिमग्यात वयाने थकलेले सुद्धा जवान झालेले बघायला मिळतात. इथे तुम्हाला छोट्या मुलांपासून ते वयस्कर म्हणजेच आजोबा काकांच्या वयाचे सर्व माणसे दिसतील. हीच तर आहे आपल्या कोकणच्या शिमग्याची शान, आपल्या सणाची वेगळीकता. म्हणून तर रील्समध्ये आपण कोकणी सहज बोलून जातो.
Who says that money can't buy happiness? Hey, Babne!
सांभाळा आता. तर मित्रांनो, तुम्ही बघताय होळीचा खांब घेऊन येत आहेत. पण तुम्हाला मी एक नक्की सांगेन की जसं तुम्ही आता बघताय होळीचा खांब आणला, त्यासाठी एक झाड तोडलं जात आहे, पण या एक झाडासोबतच 4 झाडं लावली सुद्धा जातात. म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा विचार करून होळी साजरी केली जाते. अशी आमच्या kharsai गावातली होळी आहे. आमच्या kharsai गावात कोणताच सण खालूबाजाशिवाय होत नाही, मग shimga सण खालूबाजाशिवाय कसा होईल? तर मित्रांनो, रोडवरून घेऊन चाललेत, गाड्या सध्या अडवल्यात दोन्ही साईडने. हो, मजा येते. मजा येते, खूप मजा येते. एक वर्षाने आलं गावी होळीला. तर मित्रांनो, आता इथे हा जो खांब आहे तो आणून ठेवला आहे डुंगी विभागाच्या इथे. जसं की मागे बघू शकता मंदिर आहे, डुंगी विभागाचं मंदिर आहे आणि इथे हा खांब आणून ठेवला आहे. संध्याकाळी मग आम्ही इथून आता आम्ही म्हणजे संध्याकाळी हा खांब होळीच्या ठिकाणी जाईल.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय काय हलकुंडा आणायला, शेत आणायला चाललोय. होळीसाठी लाकडं आणायला चाललोय. सोबत भाव आहे आपला, कतारवरून आलाय खास होळीसाठी. तर आम्ही जवळपास किती 1.5 वर्षांनी भेटतो ना आम्ही.
हा, मग चला, 2021च्या गणपतीमध्ये भेटलेलो, आज भेटलो.
हा, त्यानंतर आता भेटतोय. आणि भावाने आपलं चांगलं प्रमोशन केलंय तिकडे कतारमध्ये. कतारमध्ये आपले सबस्क्रायबर वाढवतोय तो.
वाढवलेत.
<laughs> म्हणजे आता आपलं चॅनल इंटरनॅशनल झालं, आपल्या व्हिडिओज कतारमध्ये सुद्धा बघितल्या जातात.
तिकडचे पण लोक चॅनल बघतात आपल्या भावाचं.
<laughs> चला आपण जाऊया हलकुंडा आणायला. तुम्हाला दाखवतो पोरांची एकदम धमाल करतात संध्याकाळपासून दिवसभर त्यांची धमाल चालली आहे. ते काय धमाल चालले ना, चला तुम्हाला दाखवतो.
दिसतंय का?
अरे व्हिडिओ नाही टाकणार. या सगळ्या मुलांचा उत्साह आणि एनर्जी बघा. दिवसभर लाकडे आणून पण थकली नाहीयेत. जशी रात्र होते त्यासोबत मुलांचा उत्साह वाढत जातो आणि हेच आता आपण बघत आहोत. तर मित्रांनो, आमच्याकडे होळीमध्ये ना महिलांचा नाचण्याचा एक प्रकार आहे, तो तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो आमची आता holi रस्ता आहे, तिथे लाकडं वगैरे सगळे रस्ता आहेत, ते तुम्हाला दाखवतो. आमचा kharsai गाव तसा आकाराने आणि लोकसंख्येने खूप मोठा असून गावात 7 ते 8 विभाग आहेत आणि प्रत्येक विभागातून सगळेजण होळीसाठी लाकडे गवत घेऊन येतात. म्हणून आमची kharsai गावची holi आकाराने बरीच मोठी असते आणि लोकांची गर्दी सुद्धा खूप असते.
जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता व स्वामी अवधूता आरती ओ वाळीता हरली भवचिंता. जय देव सपाया ग्रंथारी तू एक दत्त.
holi रेडी झाली की आधी आरती होते, मग होळीला अग्नी दिला जातो.
पराई पडते कैसा हेत जन्म मनाचा पुरला अंत. जय देव जय देव जय संत मनोवे झाला माझा आरती ज्ञान राजा कनकाचे ताट करी.
समोरची लोक खांद्यावर झाडाची फांदी घेऊन चालली आहेत, त्याला शीत म्हणतात आणि हे शीत पेटत्या होळीतून खेचलं जातं. हे सर्वजण मधल्या खांबाला बांधलेल्या लोखंडी साखळीला खेचून खांब हलवतात, जेणेकरून मधली लाकडे सुद्धा व्यवस्थित जळतील. साखळी खेचताना प्रत्येकजण ऐस पैस बोलतात, त्यांच्या बोलण्यातून ही एनर्जी लक्षात येत असेलच.
तर मित्रांनो, गावची holi ही जी आमच्या kharsai गावची holi आहे ती झाली आहे.
हा, holi आहे.
आता होळीचं हे संपन्न झालं आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा.
ते आम्हाला कळवा.
आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
ओके.